Nanded जिल्ह्यात पहिल्यांदाच तब्बल 10 फूट लांबीची मगर आढळली. लोहा तालुक्यातील एका शेतात मगर आढळली. 10 फूट लांबीची ही मगर आहे. घोटका गावातील शेषराव कदम यांच्या शेतात अचानक ही मगर दिसून आली. शेतात मगर असल्याची माहिती वन विभागाला देण्यात आली. वनपाल, वनरक्षक आणि सर्पमित्रांनी शिताफीने मगरीला जाळ्यात पकडले. मगरीवर मुखेड येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात उपचार करून वनक्षेत्रपाल कार्यालयात ठेवण्यात आले. Nanded जिल्ह्यात मगर आढळून येत नाही, त्यामुळे मगर आढळल्याने ही मगर आली कुठून याबाबत तर्क लावले जात आहेत.
भैया, तुम्ही ते पलीकडे काय जात थोडं ते तिकडे तुम्ही जाऊ नका थोडं.
सर, तिला काढा का मोडून? तिला मोडून काढा का बाजूला? पायात अडकल ते.
ते पडच्या काका त्याला माहित नाही, ते हे करू देऊ नका त्याला.
काका, तुम्ही जागेवर नका, त्याला माहित नाही तुमचं.
5-50 धरलेला आहे.
गळून जाईल मधून.
त्याचं त्याला आयडिया आहे.
त्याच्याला चिंता आहे हे असे लोक रिकामी की नाही की मडई रचू आली की उशा खाली ठेवू,
त्याचं त्याला ठीक आहे.
हो
तिला लाव.
हलकं होतंय. कसलं काम झाले.
तिकडून अडकाली बघा अलीकडे.
काहीच करणार त्यानं, काहीच हाताने घातला काय करणार.